राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. तळेगाव दाभाडे येथील जनसन्मान यात्रेत फलकबाजी करण्यात आलेली आहे. दादा या ना परत आपल्या राष्ट्रवादीत असं म्हणत ही फलकबाजी करण्यात आली आहे. राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी, तळेगाव दाभाडे येथील जनसन्मान यात्रेमध्ये फलकबाजी करण्यात आलेली आहे. दादा परत या आपल्या राष्ट्रवादीत या आशयाचे फलक इथे लावण्यात आले. राज्यभरात.
प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी थांब. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या या शहराला विकास होण्याचा.